एका मिनिटात खालून माणूस तिथे जातो.
हा, असं रे. या पकडा. या. हा.
येऊ तू उडी तर मारा.
हा. अजून मी यायचं.
आलो. हे बघा, मी आता हर्षू आणि आदूला एका मिनिटात पकडतो. टाइम लावून ठेवा. आलो,
हा. वीस अमृत आहे.
एक मिनिट झाला.
याला पकडला.
अमृत आहे.
आता ये ना उडी ते अमृतवाले
अमृत.
अमृताची गाली.
तुझ्या भजनात.
आद्या वायर दी देशील झट.
आणि ये लवकर पाण्यात ये.
आद्या झटका बसन बर का.
ये तू, मी पकडतो. हा विष अमृत द्यायला चाललाय विषवाला. जा जा तू, जा जा. याला पकडतो आता.
त्याला अमृत द्यायचे का?
नाही नाही, तू पहिले पकडायला तुला मी आवडत पकडतो. दोघांना आउट केलेलं आहे. शहाण्या थांब आलो. अशा प्रकारे आम्ही दोघांना आउट केलेलं आहे.
आता आम्ही दोघं चल, आता आम्ही दोघं तुम्हाला पकडणार.
वाव, खूप मस्त आहे. आपण राऊंड मारू, राऊंड माझ्या मागे ना पाच राऊंड मारायचे न थकता. विहिरीला राऊंड मारायचा. कमन काही माझ्या मागे या पाच राऊंड.
किती किती रुपये? थांबा, आम्ही पकडलं.
थांबायचं नाही, नॉन स्टॉप. मित्रांनो, गावाकडे मी जेव्हा पण येतो ना तेव्हा ह्या विहिरीमध्ये पोहत असतो
मी स्टेशनवर थांबलोय, ट्रेन यायला होतंय.
आणि विहिरीत पोहण्याचा जो मजा आहे, पण तो विहिरीत पोहतो ना तो वाहत्या पाण्यात पोहायला जरा अवघड जातं.
आता नको ना, खाली बस. पप्पा ट्रेन असतो, आपण स्टेशनवर थांबलो. आयो, माझी लाईन लाईन चाललो.
एकदा नदीवर पोहता पोहता मी वाहून चाललो होतो आणि
खा नकोस ना.
थोडक्यात माझा जीव वाचला.
एका ना एका नदीमध्ये मी पोहायला गेलो होतो आणि त्या स्पीडने पाण्याच्या प्रवाहामध्ये मी वाहून चाललो होतो आणि साईडला पाण्यात बुडी घेऊन मी किनाऱ्याच्या बाजूने पोहल्यामुळे मी बाहेर येऊ शकलो, नाहीतर मी बोलत मी वाहून गेलो असतो. म्हणून ज्याला विहिरीमध्ये पोहायची सवय ना, तर नदीत पोहायला जाऊ नये वाहत्या पाण्यात.
माझ्या मागितले. या मध्ये. थांब ना, डबा आला. या बाबा.
खाली दाब दाब, खाली दाब. आ.
ए, नवीन कमेंट आले, नवीन कमेंट खाली कमेंट आले नवीन.
कुठं?
कमेंट आले का नवीन त्याच्यामध्ये?
नाही नाही.
काय?
काहीच नाही, पाहिजे मागाच्याची. करू का बंद?
जायचं. हे शेती शेती दाखव, शेती फिरव जरा, फिरव. मोबाईल फिरव.
ही आपली शेती आहे.
होय.
आणि ते जुनं घर.